आपण पाहत आहात एकमत डिजिटल वेगवान अचूक व खात्रीशीर बातमी सुंदर असा हा देखणा कार्यक्रम म्हणजे कर्तव्य आहे सागराची खोली आणि हिमालयाची उंची वटवृक्षाची छाया आणि जी जी, प्रहारची पार्श्वभूमी जाती धर्माची नाही ती कार्यकर्त्याच्या तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे आणि इथं जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन करतो म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं पण निवड सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचं तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ते आम्ही ओळखलं दिवसांदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात निवळ पुरस्कारापुरतं नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाले लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं सुद्धा केलं जाईल आणि मला असं वाटतं का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केले असेल एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतो कुठलाही हा लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे आजकाल लाडक्या बहिणीला एकवीस हजार देणार एकवीसशे देणार होते पण ते पंधराशातच आहे आता लाडका शब्द सरकारला कळू वाटून राहिला लाडक्या बहिणीवरही हो नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही बारामती मधून आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन असणार त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला वीस टक्के आम्ही अधिकचं अनुदान देईन म्हणजे बोनस देऊ त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे मच्छीमार आहे मेंढपाळ आहे आणि मजूर आहे मजुरासाठी एकही सध्या नाही शेतीमधून शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावला अपघात आणि त्याला पैसे भेटतं पण मजुराला ते भेटत नाही तर मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो आणि अर्थ खातं बारामतीत आहे आणि ते म्हणतात अर्थ नाही आहे तर त्यांना आम्ही सांगतो आहे अर्थ कसा निर्माण केलं जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत तरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं पस्तीस चाळीस हजार कोटी फक्त पाहिजे आणि पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त एक हजार कोटीची गरज आहे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन आहे दोन जूनला हे आंदोलन सुरू होईल दोन जूनला तीन जूनला आम्ही दोन जूनला रात्री आमचं सकाळी सभा चार पाच वाजता सभा बारामतीत होईल तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहे एल्हेे होळकरांच्या गावात तीन तारखेला प्र पंकजताई मुंडे चार तारखेला बाळासाहेब पाटीलचे सहकार मंत्री आहेत आणि पाच तारखेला संजयभाऊ राठोड सहा तारखेला शिवराज्याभिषेक दिने नागपूरला आम्ही पूज करू तिथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घरात होते दाट त्यांनी वाजवायला लावलं तर कोरोनात जाण्यासाठी यांना बुद्धी यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी कारण ते, ते विसरले सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या पाच वर्षात कधीही करू म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू कोर्टात जाऊन म्हणता तुम्ही माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळ्या प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा ने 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 पाकिस्तान वार सुरू असतोय तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर ब्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चीकूड तयार आहे राष्ट्रवादी ते एकत्र येणार असल्याची चर्चा आहे हे कोणी एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे तर त्यांचं भलं होणार आहे राष्ट्रवादी कधी अलग होते मला एक सांगा पवार साहेब आणि अजितदादा अलग होते आज शक्य आहे का ते एकत्रच होते ते एकत्रच होते आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते तसे ते एकत्रच होते आणि यांना एकत्र झालं काय आणि हे समोर आले काय सामान्य माणसावर काय फरक पडणार आहे भाऊ पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मस्जिदीची जमीन लाटल्याचा जो आरोप आहे आणि नागरिकांनी केलेला आहे काळ्या मजिद मला आता मजीदी ते काळ्या मजिदीचे जुने लोक आम्हाला भेटले त्यांनी पण कागदपत्र दाखवले काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे एकंदरीत प्रथमदर्शनी दर्शने असं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे तिथं त्यांनी लढावं कार्यकर्त्यांचा सन्मान करताय मात्र सोलापूरातून देखील बोलला दोन गट पडल्याचं उघड उघड दिसत आहे हे सोलापूर तर कोणीही सांगू शकतात मात्र पदाधिकाऱ्यांमधले दोन गट उघड पडलेले आहेत घट पडणं हे चांगली गोष्ट आहे पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे गट पडले पडत नाही असं नाही आहे तुमच्यातही गट आहे गट नाही आहे असं नाही आहे पण ते गट निवारल्या गेले पाहिजे सामान्य माणसासाठी गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे पण गट पडल्याची चिंता नाही त्यांनी सामान्य माणसाला दूर करू नये एवढीच चिंता आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून लढताना दिसतील आपल्याला बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल ताकदीनं लढेल आणि लढणं निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं हा ते अजून काही निश्चित नाही आहे जिथे आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्याच ठिकाणावरून आपण तशा तशा पद्धतीनं जाऊ आपली कार्यकर्त्याच्या हातात पद लागलं पाहिजे त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल मोठा होईल हो तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलं आणि त्या दोन पिकर दाड्यांवर भारी थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातच भरपूर गोष्ट येऊन गेलेल्या आहेत त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही आणि दाढीवाला भारी पडलाच होता आता हा दाढीवाला भारी पड म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू पडू इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना एकत्रित करू अमरावती असेल अकोला असेल या भागात तुमचं वर्चस्व आहे सर आहे पुऱ्या महाराष्ट्रातच वर्चस्व आहे आम्ही सोलापूरमध्ये सुद्धा मी सांगतोय सोलापूर असेल लातूर असेल आता आमची लातूरमध्ये नगरपालिका आहे पूर्ण सत्ता आमच्याजवळ आहे साकूरला त्याच्यानं ते अमरावतीपुरतं मर्यादित ठेवता येणार नाही सगळ्या इकडे लढू माझं असं म्हणणं आहे का लढण्यापेक्षा कशासाठी लढतं ते फार महत्त्वाचं आमचं जे लक्ष आहे ते लक्ष खरं तर घेण्यासाठी आम्ही हे लढाई तर पक्षांना सोबत घ्या घेऊ ना जशी जशी वेळी भाऊ सकाळी जे आहे ना संजय राऊत यांनी पत्रकार परिषद म्हणून म्हटलं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानच्या युद्धाला ह्याच्यामध्ये नाक खूपसून आहे ना ते काय सरपंच नाही आहे आमच्या युद्धामध्ये त्यांनी नाक खूप आहे ना असं त्यांनी म्हटलं आहे तुमचा काय मत आहे आता हा मोठा खरं तर चिंतेचा विषय आहे युद्ध पाकिस्तान आणि भारताचं होतं आणि त्या अतिरिकेच्या संदर्भात ते काश्मीरच्या संबंधित नव्हतंच मुळात अतिरिक्यांनी के वार केला त्याच्यावर हा वार झाला आणि हा विषय ट्रम्प काश्मीर थँक्स फॉर वॉचिंग एक मॅच जेजुरोम